नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dhamale, Rahul Dhamale vlog आपलं स्वागत आहे. तर आज दुर्वा आपल्याला ही सगळी बाग दाखवणार आहे. तर आपण तिच्या नजरेतून ही सगळी बाग बघू, तिच्याकडनं माहिती घेऊ. चला.
बाग दाखवणार आहे. हे बघा, हे कृष्ण कमळचं फुल आहे. हे बघा, आता तोडते फुल बघा. हे मिरच्याचं रोप आहे. हे शोचं झाड आहे. हे तुळशीचं रोप आहे. हे पण शोचं आहे. आणि ह्याच्यात इथं आलं लावलेलं आहे. हे हा केशरी गुलाब आहे. ही कोरफड, कोरफडीला फुलं पण आलेत. कोरफडीची फुलं तोडते आता मी. हा लाल गुलाब आहे. फुल बघा किती मोठं आहे. हा चिनी गुलाब आहे, केशरी आहे, गुलाबी आहे, पिवळा आहे, पांढरा आहे. हे शोच आहे. हे ब्रह्मकमळच आहे. हे आबोलीच आहे इथं. आणि हे सदाफुली, ही जास्वंद लाल, इथं गुलाब, पिवळा गुलाब आहे हा. ही तुळस, नारळाला नारळ पण लागलेत. चला तर आता खालची बाग दाखवते. हळदीचे आहे, हळद खाली लागती. हे आहे, हळद आहे.
हळद आहे का दाखवायला? हळदीचा कोंब आहे का?
हो, ती मोठी होती हळूहळू. हे आळूच्या पानांचं आहे, वडीचं. हे नारळाचं झाड आहे. नारळाच्या झाडाला नारळ लागलेत. आपल्या परिसरामध्ये पावटा लावलेला आहे. सगळीकडे पावटा लावलाय. हे माडाचं झाड आहे. हे नारळाचं झाड आहे. हे चिक्कूचं झाड आहे. हे आंब्याचं झाड आहे. इथं चिक्कूच्या झाडाला चिक्कू पण लागलेत. हे तोतापुरी आंब्याचं झाड आहे, आताशी वाढतंय. हे लिंबाचं रोप आहे. या हे अंजिराचं झाड आहे, फुटतंय. मेलेलं होतं परत परत फुटतंय पावसाने. आणि हे माडाचं झाड आहे, पावटा लावलाय खाली. तोतापुरीचं झाड आहे, हे मोठं झालंय. पुढं सीताफळाचं झाड आहे, 2-3 सीताफळे लागलेली ती तोडली. झाड आहे इथं घेवडीचा वेल येतो. हा घेवडीचा वेल आहे. हे पपईचा रोप आहे. हा दोडक्याचा वेल आहे. हे आसाण्याचं झाड आहे. हे आसाण्याचं झाड आहे.
हे कसलं झाड? काय आहे ते?
फळं येतात, ते खायचे असतात, गोड लागतात. हे नारळाचं झाड आहे. हे शोचं झाड आहे. ह्याला फुलं येतात. हे बघा,
वगैरे सारखी फुले आहेत.
पांढरी पांढरी फुलं आहेत सुंदर.
इथं आंब्याची बाग आहेत, आंबे पण लागतात उन्हाळ्यात. लाल जास्वंद आहे, लाल आणि गुलाबी जास्वंद आहे. हा डफलचा वेल आहे, हा बटवलाचा वेल आहे आणि हे पावट्याचे वेल आहेत. हे आंब्याचं झाड, हे कलम केलेलं पायरीचं आंब्याचं झाड आहे. हा इथं पावटा आहे, इथं झेंडूचं आहे, हे चिक्कूचं झाड आहे आणि हे मसाल्याचं झाड आहे,
कसलं?
दालचिनीचं झाड आहे. हे कढीपत्त्याचे रोप आहेत. हे लिंबाचे झाड आहे, त्याला लिंबू पण लागलेत. हे सदाफुली आहे. हे खजुराचं झाड लावायचे, 2-3 दिवस झाले आणलेलं, लावायचे आता कुंडीत, त्याला केले तयार. हे कलमाच्या आंब्याचे, हे सदाफुली, तिथलं चिचरड्याचं झाड आहे. हा इथला लाल गुलाब आहे. हे इथं भोपळ्याचा वेल आहे. भोपळ्याचं मूळ इथे आहे, तिथं भोपळे लागतात ते बघा, तिथं छोटासा भोपळा लागलाय. इकडं फुलं लागले ते बघा. आणि इथं हा चवळीचा वेल आहे, हा चवळीचा वेल आहे. आणि इकडं पण भोपळ्याचाच वेल गेलाय, किती मोठा पसरलाय बघा. भोपळे आल्याशिवाय तो पानं त्याची खुडायची नसतात. कलिंगडाची रोप उगवतात. इथं डफलचं उगवत आहे, पलीकडे घेवड्याचे उगवतात आहेत, कलिंगडाचे बरेच उगवतात आहेत आणि इकडं भोपळा उगवलाय. भोपळा खूप पसरलाय. ही आळूची पानं आहेत, हे कोवळं पान आहे. आळूची वडी पण खूप छान होते आणि भाजी पण खूप छान होते. बघा किती आलेत पानं. आता चिंच दाखवते तुम्हाला तोडून, या इथं. हे बघा, हे बघा, मी आता चिंच तोडते. हे बघा किती मोठ्या चिंच आहेत, हाताला येतात. हे माकाचे रोप आहे, तेलामध्ये करण्याचं आहे आणि हा माका कुठेच भेटत नाही, इथंच आलेले आहे रोप. हे बघा माकाला फुलं पण आलेत.